करमाळा येथील श्री कमला भवानी मंदिराचा इतिहास आणि महत्त्व अधिक सविस्तरपणे खालीलप्रमाणे. एक. मंदिराची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि निर्मिती. करमाळा शहराच्या पूर्वेकडील बाजूला निसर्गरम्य आणि शांत परिसरात वसलेले श्री कमला भवानी मंदिर हे मराठा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिराची निर्मिती सतराशे सत्तावीस साली शैव मराठा हिंदू राजा श्रीमंत राजा राव रंभा नाईक निंबाळकर जयवंत बहादूर महाराज यांनी केली. निंबाळकर घराणे हे मराठा साम्राज्यात एक महत्त्वाचे स्थान असलेले घराणे होते आणि त्यांनी अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यांमध्ये योगदान दिले. करमाळ्यातील हे मंदिर त्यांच्या धार्मिक निष्ठा आणि कलात्मक दूरदृष्टीचे प्रतीक आहे. हे मंदिर तुळजापूर येथील महाराष्ट्राची कुलदेवता श्री तुळजाभवानी देवीचे दुसरे पीठ किंवा प्रतिरूप मानले जाते. यामागे अशी श्रद्धा आहे की ज्यांना तुळजापूरला जाणे शक्य होत नाही ते करमाळ्यातील या मंदिरात येऊन देवीचे आशीर्वाद घेऊ शकतात. त्यामुळे हे मंदिर तुळजाभवानीच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान बनले आहे. दोन. स्थापत्यशास्त्र आणि शहाण्णव या अंकाचे अद्वितीय महत्त्व. कमला भवानी मंदिराची निर्मिती हेमाडपंथी शैलीत झाली आहे, जी भारतीय मंदिर स्थापत्यशास्त्राची एक प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण शैली आहे. या शैलीत दगड एकमेकांमध्ये जोडून मजबूत आणि कलात्मक बांधकाम केले जाते, ज्यामध्ये चुना वापरला जात नाही. मंदिराला पूर्व, दक्षिण आणि उत्तर दिशांना भव्य प्रवेशद्वारे आहेत, ज्यामुळे भाविकांना विविध दिशांनी प्रवेश करता येतो. या मंदिराच्या स्थापत्यशास्त्राचे सर्वात लक्षणीय आणि अद्वितीय वैशिष्ट्य म्हणजे शहाण्णव या अंकाचा केलेला विशेष वापर. हा अंक केवळ संख्यात्मक नसून त्याला एक गहन प्रतिकात्मक अर्थ आहे. शहाण्णव पायऱ्या. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी शहाण्णव भव्य पायऱ्या चढून जावे लागते. या पायऱ्या चढताना भाविकांना एक प्रकारची आध्यात्मिक शांतता आणि देवीच्या जवळ पोहोचल्याची अनुभूती येते. शहाण्णव खांब. मंदिराची संपूर्ण रचना शहाण्णव मजबूत आणि कलात्मक खांबांवर आधारित आहे. प्रत्येक खांबावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे, जे त्या काळातील कारागिरांच्या कौशल्याची साक्ष देतात. शहाण्णव चित्रे आणि शहाण्णव ओवऱ्या शिल्प. मंदिराच्या छतावर आणि भिंतींवर शहाण्णव विविध चित्रे आणि शहाण्णव सुंदर कलात्मक शिल्पे ओवऱ्या कोरलेली आहेत. ही चित्रे पौराणिक कथा, देवी देवता आणि तत्कालीन संस्कृतीचे दर्शन घडवतात. शहाण्णव पायऱ्यांची हत्ती बारव विहीर. मंदिराच्या परिसरात शहाण्णव पायऱ्यांची एक सुंदर हत्ती बारव विहीर आहे. या विहिरीचे बांधकाम असे आहे की हत्ती देखील त्यातून खाली जाऊन पाणी पिऊ शकतील. ही बारव केवळ पाण्याची सोय नसून ती स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना आहे. तिच्या पायऱ्यांची रचना आणि भव्यता पाहून त्या काळातील अभियांत्रिकीचे कौशल्य लक्षात येते. शहाण्णव या अंकाचा संबंध महाराष्ट्राच्या इतिहासात खोलवर रुजलेला आहे. तो शहाण्णव कुळी मराठा क्षत्रिय यांच्या सन्मानार्थ वापरला गेला असल्याचे मानले जाते. मराठा समाजातील शहाण्णव प्रमुख कुळांना आदरांजली वाहण्यासाठी या अंकाचा उपयोग केला असावा अशी एक धारणा आहे. याशिवाय भारतवर्षाच्या मराठा धर्मराजांच्या अंतर्गत शहाण्णव मंडळांमध्ये पौराणिक विभागाला आदरांजली म्हणूनही याचा संबंध आहे, असेही काही इतिहासकार मानतात. तीन. मंदिरातील इतर वैशिष्ट्ये आणि कलात्मकता.
प्राचीन घंटा. मंदिराच्या सभामंडपात सुमारे एकशे पन्नास वर्षांहून अधिक जुनी एक मोठी घंटा आहे. या घंटेवर कोरलेल्या शिलालेखानुसार ती सतराशे चाळीस सालापासून तेथे टांगलेली आहे. या घंटेचा आवाज आजही मंदिराच्या परिसरात घुमतो आणि तो एक ऐतिहासिक अनुभव देतो. देवतांच्या मूर्ती. देवीच्या मुख्य मूर्तीसोबतच मंदिराच्या एका बाजूला महादेव आणि गणपतीच्या मूर्ती आहेत, तर दुसऱ्या बाजूला विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. हे हिंदू धर्मातील विविध पंथांचे एकत्रीकरण दर्शवते. कलात्मक शिखर आणि दीपमाळा. होमकुंडासमोर एक कलात्मक आणि उंच शिखर आहे, जे मंदिराच्या सौंदर्यात भर घालते. होमकुंडाच्या मागे तीन भव्य दीपमाळा दीपस्तंभ आहेत. यापैकी एका दीपमाळातून आजूबाजूच्या करमाळा शहर आणि परिसराचे विहंगम दृश्य पाहता येते. विशेषतः सूर्यास्ताच्या वेळी हे दृश्य खूपच मनमोहक असते. किल्ले आणि बुरुज. मंदिराच्या सभोवती एक मजबूत किल्ल्याची भिंत आहे, ज्याला एकवीस बुरुज आहेत. प्रत्येक दोन बुरुजांमधील अंतर सुमारे एकशे पंधरा फूट आहे. ही तटबंदी मंदिराचे संरक्षण आणि सुरक्षितता सुनिश्चित करते. चार. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. कमला भवानी मंदिर हे करमाळा आणि आसपासच्या परिसरातील भाविकांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. देवी कमला भवानीला महाराष्ट्राची कुलदेवता असलेल्या तुळजाभवानी देवीचेच रूप मानले जाते. नवरात्रोत्सव. दरवर्षी नवरात्रीचा उत्सव येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या काळात मंदिरात विशेष पूजा, होम हवन आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. राज्यभरातून आणि परराज्यातूनही भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. वार्षिक जत्रा. कार्तिक पौर्णिमा ते चतुर्थीपर्यंत येथे वार्षिक जत्रा भरते. या जत्रेमध्ये अनेक लोक एकत्र येतात, ज्यामुळे येथे एक उत्साहाचे वातावरण निर्माण होते. थोडक्यात, करमाळा येथील श्री कमला भवानी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते मराठा साम्राज्याची स्थापत्यकला, ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक श्रद्धा यांचे एक अद्वितीय प्रतीक आहे. त्याची शहाण्णव या अंकावर आधारित रचना आणि इतर वैशिष्ट्ये यामुळे हे मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे आणि अभ्यासू ठिकाण बनले आहे.